नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे श्री गणेश चतुर्थी. श्री गणेश चतुर्थी असल्यामुळे प्रत्येकांच्या घरामध्ये बाप्पांचे आगमन हे होतच असते. त्यामुळे मग प्रत्येकांना उत्सुकता असते की गणपती बाप्पासाठी तयारी करणे म्हणा किंवा गोडधोडाचे पदार्थ बनवणे. तर आपल्या घरामध्ये ज्यावेळेस गणपती बाप्पाची स्थापना होत असते तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी किंवा घरामध्ये जर सतत कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतील किंवा तुमची एखादी इच्छा आहे तर ती इच्छा खूप दिवस झालं तुम्ही प्रयत्न करता ते काम होत नाही किंवा तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर आपल्याला सकाळीच घरी आणायचं आहे हे एक ह्या एक झाडाचं फूल, म्हणजे ते म्हणजे फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे की हे जास्वंदीचं फूल आहे. तर प्रत्येक देवी देवता जे आहे तर प्रत्येक देवी देवतांना फूल म्हणा किंवा अजून कोणत्याही गोष्टी आवडी निवडी ह्या प्रत्येक देवी देवतांच्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे मग गणपती बाप्पांची आवड आहे लाल जास्वंदीचं जे फूल आहे तर ते सगळ्यात जास्त प्रिय आहे गणपती बाप्पाला. त्यामुळे आपल्याला ह्या झाडाचे एक फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर ते फूल घरी आणल्यानंतर त्या फुलाचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता गणपती बाप्पाचे आगमन होण्यासाठी सगळ्यांनाच आतुरता असते, कारण की प्रत्येकांच्या घरी गणपती बाप्पाचे दहा दिवस आगमन असते किंवा काही जणांच्या घरी सात दिवसाचे असतात तर काहींच्या घरी दीड दिवसाचे किंवा पाच दिवसाचे गणपती असतात. आता बऱ्याच जणांच्या घरी ज्यांच्या घरी पाच दिवसाचे गणपती बाप्पाचं आगमन असतं त्यांच्या घरी गौराया असतात. तर मग काही ठिकाणी मग ही पद्धत वेगळी असते. त्यामुळे ज्या ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने मग गणपती बाप्पाचा हा जो उत्सव आहे तर साजरा केला जात असतो. आता श्री गणेशाच्या अवतारांपैकी गणेश यांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला. महादेव शिवशंकरांनी कैलास पर्वतावर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला याच दिवशी जन्मोत्सव साजरा केला. तर श्री गणेशाने सिंदूर दैत्यावर विजय मिळवला तो दिवस मग भाद्रपद शुद्ध चतुर्थी हाच होता. त्यामुळे मग हा जो उत्सव आहे तर हा उत्सव सगळीकडे खूप मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. आता चतुर्थी तिथी जी आहे तर गणेशाची अत्यंत प्रिय तिथी आहे. आणि त्या चतुर्थी तिथी म्हणजेच की आपण ज्यावेळेस आपल्या प्रत्येक महिन्यामध्ये जी चतुर्थी येते तर त्यापैकी ही जी चतुर्थी असते तर ही चतुर्थी खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जात असते. आता गणपती बाप्पांना जे आवडणारे फूल म्हणा किंवा मग गणपती बाप्पांना ज्या आवडणाऱ्या वस्तू आहेत त्याचप्रमाणे एक दुर्वांची जुडी म्हणा तर ह्या अर्पण करणे जास्त महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे हे जास्वंदीचं जे फूल आहे तर हे पण आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्या फुलाचा उपाय करायचा आहे. आता गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू ज्यावेळेस गणपती बाप्पाचं आगमन होतं आपल्याकडे दहा दिवस त्यावेळेस दररोज मग आपल्याला गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू एकवीस दुर्वांची जुडी, जास्वंदीचं फूल, मोदक म्हणा किंवा इतर काही गोडधोड पदार्थ अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे ओम गण गणपते नमः हा मंत्र जो आहे दररोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. कारण की आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो त्यावेळेस मग सगळं शुभ मानले जाते आणि एकवीस दुर्वांची जुडी जर आपण अर्पण केली तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरामधील सुख समृद्धी वाढते, घरातील अडचणी दूर होतात. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, हे प्रत्येकाला माहितीच आहे. आणि आपण जरी पूजा केली तर त्या पूजेचं पुण्य पण आपल्याला लाभत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना ज्या आपण वस्तू अर्पण करणार आहोत, ज्या आवडीच्या वस्तू आहेत तर त्या दररोज दहा दिवस ह्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आता गणपती बाप्पा जे आहेत तर त्यांना जे जास्त आवड आवडणारं फूल म्हणजे की लाल जास्वंदीचं फूल. आता हे फूल जे आहे तर आता प्रत्येकाच्या घरी असतेच असं नाही, ज्यांच्या घरी असेल किंवा नसेल तर तुम्हाला बाजारामध्ये म्हणा किंवा जिथे कुठे पूजेचं साहित्य असेल त्या ठिकाणी दहा दिवस तुम्हाला हे फूल सहज उपलब्ध होईल. तर मग या फुलाचं काय करायचं आहे, आता ज्यावेळेस आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार असेल, आता ही जी चतुर्थी तिथी आहे तर ह्या चतुर्थी तिथीला जास्त महत्त्व दिलं जातं, कारण की पृथ्वीवरती गणपती तत्व दहा पटीनं असतं. मग दहा दिवस आपण जर गणपती बाप्पांच्या सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर मग ते जे उपाय आहेत तर ते आपले कोणतीही इच्छा असेल किंवा आपल्या घरातील कोणतीही अडचणी असेल तर गणपती बाप्पा नक्की दूर न करतात. म्हणून मग आपल्याला हा जो उपाय आहे तर गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये जरी गणपती बाप्पा नसतील तरी देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती हे प्रत्येकाच्या घरी असतेच, तर त्यावेळेस तुम्ही पण हा उपाय करू शकता. तर जरी तुमच्या देवघरात पण गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही मग आवर्जून गणपती बाप्पाची मूर्ती आजच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. पिवळ्या रंगाचे म्हणा किंवा कपडे परिधान करायचं आहे लाल रंगाचे. त्यानंतर देवपूजा करून घ्यायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर आता घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आपण आणणार आहे. आता मूर्ती आणत असताना मग काय करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक फूल घेऊन यायचं आहे, लाल जास्वंदीचं फूल. गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करायची आहे. ज्या पण काही विधी आहेत त्या सगळ्या विधी करून पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करायचं आहे. आणि आपण जे लाल जास्वंदीचं फूल आणलं आहे तर त्या फुलाला तुम्ही त्या फुलावरती गंगाजल टाकू शकता किंवा मग थोडंसं पाणी शिंपडलात तरीही चालेल. मग त्या अगोदर काय करायचं आहे, गणपती बाप्पा पुढे एक आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि नंतर मग तुपाचा दिवा लावल्यानंतर मग आपल्याला आपण जे फूल घेतलं आहे तर ते फूल आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्या अगोदर गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. आणि नंतर मग ज्यावेळेस आपण एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करत असतो त्यावेळेस ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणूनच ते एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. नंतर मग आप आपण जे आणलेलं फूल आहे तर ते फूल आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर मग गणपती बाप्पाला तुमची जी कोणती पण इच्छा असेल, मुलांबद्दल असेल किंवा घरातील असेल, कोणतीही इच्छा असेल तर त्याबद्दल गणपती बाप्पांना सांगायचं आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोमन प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी राहण्यासाठी किंवा घरात पैसा टिकून राहत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्या हातामध्ये जे फूल आहे तर ते फूल मग गणपती बाप्पाच्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही गणपती बाप्पा पुढे पण अर्पण करू शकता. ते फूल अर्पण केल्यानंतर काय करायचं आहे, हात जोडून नमस्कार करायचा आहे. मग त्यानंतर मग काय करायचं आहे, ते जे फूल आहे तर ते फूल आपल्याला आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा दीड दिवसाचे असतील किंवा पाच दिवसाचे असतील किंवा दहा दिवसाचे, सात दिवसाचे, जेवढ्या दिवसाचे गणपती बाप्पा असतील तेवढे दिवस ते फूल आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि ज्या दिवशी गणपती बाप्पाचं तुम्ही विसर्जन करणार आहात तर त्या दिवशी काय करायचं आहे, ते फूल आपल्याला तिथून उचलायचं आहे. आणि मग ते फूल तिथून उचलल्यानंतर ते फूल आपल्याला आता तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करणार असाल तर व्यक्तीच्या मग पर्समध्ये ठेवाय देऊ शकता किंवा पाकिटात किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून जर करत असाल हा उपाय तर घरातील तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरीसाठी प्रयत्न करते तर जिथे कुठे व्यवसाय आहे तर त्या तिजोरीत ठेवाय द्यायचं आहे. किंवा नोकरीला जात असेल, नोकरीत प्रमोशन होण्यासाठी किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी तर मुलांच्या शाळेच्या बॅगेत ठेवाय देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी करणार असाल तर स्वतःजवळ पण तुम्ही हे फूल ठेवू शकता. तर हा जो उपाय आहे तर आता बऱ्याच वेळा काय होईल की प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होतं असे नाही. ज्यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होत नसेल तर त्यावेळेस त्यांनी काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असेलच तर तिथे मूर्तीजवळ तुम्ही अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे आणि हे फूल तिथेच ठेवायचं आहे. आणि दहा दिवस झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या तिथून देवघरातून ते फूल उचलून मग ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहात तर तिथे हे फूल आपल्याला ठेवायचं आहे. तर आता हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील म्हणा किंवा तुमच्या व्यक्तीतील कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तर पूर्ण होतेच, पण गणपती बाप्पाचा आपल्यावरती कायम आशीर्वाद राहत असतो. कारण आपण दहा दिवस जेवढ्या सेवा करत असतो, मंत्र म्हणत असतो, तेवढं आपल्याकडून वर्षभर होत नाही. म्हणून मग ह्या दहा दिवसामध्ये आपल्याकडून गणपती बाप्पाच्या जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा आवर्जून करायचा आहे.
आपण या सेवा केल्यानंतर ते जे फुल आहे तर अभिमंत्रित होत असतं आणि मग त्या फुलामध्ये एक वेगळीच शक्ती येत असते. म्हणून मग आपल्याला दहा दिवस या फुलाचा असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना ज्या घरामध्ये सुतक असेल त्यांना हा उपाय करता येणार नाही. ज्या घरात महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांना पण करता येणार नाही. त्यावेळेस घरातील तुम्ही इतर व्यक्तींना हा उपाय करायला सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.